लोकाधिकार समिती यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सत्कार करायचा आहे. शिवाजी गावडे व सहकारी बाळगुरव ज्येष्ठ शिवसैनिक सुरेश काळे यांनी कुंभमेळा येथून गंगा कलश आणलेला आहे, तो साहेबांना ते सुपूर्द करते आहेत. श्री शिवाजी गावडे व त्यांचे सहकारी. आता जो कार्यक्रम सादर झाला ते परेश दाभोळकर यांचा सत्कार करण्याची विनंती मी पक्षप्रमुखांना करीत आहे. परेश दाभोळकर, कृपया आपण मंचकार यावं. यानंतर ज्येष्ठ पत्रकार, लेखक, पत्रकार व राजकीय अभ्यासक, माजी सदस्य, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, ज्येष्ठ शिवसैनिक श्री योगेंद्र ठाकूर यांचा सत्कार करण्याची विनंती मी पक्षप्रमुखांना करीत आहे. ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी अशा शब्दातून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी मराठीचा उल्लेख करताना मराठी भाषेला ब्रह्मविद्या म्हटले आहे. याची यथार्थता आज मराठी भाषा गौरवदिनी प्रकर्षाने जाणवते. अमृतातही पैजाही जिंके जिंकणाऱ्या मरा माय मराठी भाषेचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. स्थानीय लोकाधिकार समिती महासंघाचे सन्मान्य सरचिटणीस श्री प्रदीप मेहकर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी प्रस्तावना करावी. वामन भोसले यांना विनंती करतो की त्यांनी चंदूमामांचा सत्कार करावा. चंदूमामा. आमदार अजय चौधरी यांचा सत्कार करण्यासाठी विनंती करतो. प्रदीप बोरकर यांनी आमदार अजय चौधरी यांचा सत्कार करावा. आमदार बाळा नर यांचा सत्कार सन्माननीय शरद जाधव, आमदार महेश सावंत यांचा सत्कार करण्यासाठी विनंती करतो अनिल चव्हाण यांना की कृपया त्यांनी त्यांचा सत्कार करावा. आमदार हरुण खान यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो उल्हास भिले यांनी सन्माननीय हरुण खान, आमदार हरुण खान यांचा सत्कार करावा. सन्माननीय मनोज जामसुतकर यांचाही सत्कार करणार.
हं.
फेब्रुवारी सन्माननीय वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस तो आपण मराठी भाषा दिवस म्हणून कित्येक वर्ष आपण साजरा केला जातोय आणि तोच या दिमाखामध्ये आज सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने
हं.
मला कोणीतरी सांगितलं यांच्याकडे गेल्या
लोकाधिकार महासमिती यांच्या मा माध्यमातून आज हा इथे बिर्ला मातोश्री इथे हा समारंभ साजरा करण्यात आला आणि खूप छान प्रकारे इथे नियोजन केलेलं होतं.
इतके वर्ष स्थानिक लोकांनी स्थापन झाल्यापासून
इथे बसल्यावरती मराठी गाणी आम्ही ऐकली, ती गाणींनी आम्ही स्फुरण आम्हाला चढलं आणि मी मराठी हे पुन्हा एकदा आम्ही इथे उद्घोषित करत आहोत. सगळ्यांनाच मराठी भाषा दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ती केवळ एका दिवसापुरतं मर्यादित नसावी, तर तीनशे पासष्ट दिवस महाराष्ट्रामध्ये तरी मराठी भाषा ही अग्रेसर असलीच पाहिजे आणि ती राहणार, यासाठी आम्ही सगळ्याच महिला आघाडी बांधील आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, बोला बोला.
काय मराठी
त्यांचं चोवीस तास आहे.
हं.
भाषेला अभिजात दर्जा मिळाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आज खरं तर सगळे आनंदी आहेत.
हं.
आजचा दिवस म्हणजे नेहमीच कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून दरवर्षी आपण साजरा करतोय, पण इतके वर्ष आपण केवळ मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे म्हणून संघर्ष करत होतो, झगडत होतो, प्रयत्न करतोय. माननीय उद्धवजी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी हा प्रश्न लावून धरला. किंबहुना आमचे सगळे खासदार अरविंद सावंत साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी केंद्रात सुद्धा हा प्रश्न लावून धरला. पण इतके वर्ष या मराठी भाषेला आपल्या जन्मभूमीमध्ये, या हिंदुस्थानात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायला इतका वेळ लागला, ही दुर्दैव आहे. पण जाऊ दे, उशिरा का होईना शहाणपण सुचलं आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणून सगळे आनंदी आहोत. केवळ आजच्या पुरते मर्यादित नाही, तर सातत्याने मराठीचा जयघोष व्हायला पाहिजे आणि तो सतत होतच राहील जोपर्यंत शिवसेना माननीय बाळासाहेब उद्धवजी ठाकरे आणि त्यांनी निर्माण केलेली शिवसेना ही चार अक्षरं जोपर्यंत आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे तर आहेतच आता, पण त्यांच्या बरोबरची सगळी ही आम्ही मावळे आणि महिला कायम सतत मराठीचा आग्रह धरू आणि मराठी भाषेवरती प्रेम करत राहू आणि करत राहू. धन्यवाद.
भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. बस.
तुम्हाला बोलायचं आहे?
आणि कोणाला द्यायचे? मुकेश. क्रांती पाटील.
हं, हं, दोन मिनटं.
तीन मोबाईल कोणाचे आहेत ते
महाराष्ट्र आज मराठी दिन आहे. मराठी दिवसाच्या सर्व या कुसुमाग्रज या मराठी भाषेबद्दल आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष या माध्यमातून आमचे पक्षप्रमुख आज या अभिजित दर्जा या मराठी भाषेला भेटला आणि ते केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्याच माध्यमातून भेटला आहे. आता किती जरी कोणी वल्गना केला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मराठी माणसं एक तापून उठली पाहिजे. जसा कितीतरी वर्षापूर्वी असा एक आपल्या मोठ्या साहेबांनी एक नारा दिला होता, मराठी माणूस जागो, मराठी माणूस भडकला, भगवा झेंडा फडकला. अशा माध्यमातून अशा पद्धतीनं आज आम्हाला उद्धव साहेबांनी या मराठी दिनाच्या निमित्ताने एक आमच्यामध्ये एक संचारले, एक आमचं रक्त संचारले आणि येणाऱ्या या महानगरपालिकेवर मराठी माणूस महापौर म्हणून बसवण्याची जबाबदारी आज आम्हाला उद्धव साहेबांनी आमच्या पाठीवर टाकलेली आहे आणि ती नक्कीच आम्ही याच्या शेवटापर्यंत नेऊ आणि मराठी महापौर आपल्या या महापौर मुंबईवर बसू एवढीच आम्ही या मराठी दिवस मराठी दिनाच्या निमित्ताने या मराठी जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला, मुंबई जनतेला शुभेच्छा देतो आणि सर्वांनी मराठी भाषेचा अभिजात दर्जा हा असाच पाळावा आणि गर्वाने गर्वशे कहो, पहिलं साहेब म्हणायचे गर्वशे कहो आम्ही हिंदू आहे, तसं आता गर्वाने अभिमानाने बोललं पाहिजे आम्ही मराठी आहे आणि आम्ही मराठी माणसाच्याच पाठीशी खंबीर उभे राहू अशी एक घोषणा देऊन आम्ही या ठिकाणाहून बाहेर पडतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय चांगल्या रीतीने झालेला आहे. आपला मराठी भाषा दिवस आपण फार जोरदारपणे साजरा केलेला आहे. हा कुसुमाग्रजांचा, युवा शिल्पकारांचा जन्मदिवस आपण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. यानिमित्त संपूर्ण मराठी जनांना, संपूर्ण महाराष्ट्राला सारे लोकाधिकार समिती महासंघातर्फे खूप खूप शुभेच्छा. आमच्या सर्व या अदानी इलेक्ट्रिसिटीचे सगळे कार्यकर्ते ते जमलेले आहेत, त्यांच्यातर्फे बी आर सीचे कार्यकर्ते आणि आमच्या अनेक समिती आहेत, त्या सगळ्या समितीच्या पदाधिकाऱ्यांकडनं आपला आपल्या सगळ्या मराठी जनांना आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थांबा बाजू.
हा नजरांना कुठून म्हणायचा.
परेश दाभोळकर. आपल्या सर्वांचं लाडकं channel superfast twenty twenty four या वाहिनीला मराठी भाषा दिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचं चित्रीकरण करून आपल्या सर्वांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचवल्याबद्दल पुन्हा एक वार सुपरफास्ट ट्वेंटी फोर या वाहिनीचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.